आता ही शंकरपाळीच बघा ना, दिसायला एवढी भारी दिसत आहेत की ओठानेही खाऊ शकाल इतपत खुसखुशीत झालेली आहेत. परंतु जराही तुपाचा वापर इथे केलेला नाही. आणखी एक गंमत सांगू का की इथे जराही भांड्यांचा पसारा न करता ही शंकरपाळी आपण तयार करणार आहोत. ते कसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेच. तर मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. एकदम खुसखुशीत रेसिपी तयार करणार आहोत आपण आज. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. तर त्यासाठी चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी एक कप साखर घेतलेली आहे. सर्व मेजरमेंट आपण एकाच कपाने किंवा एकाच वाटीने घेऊयात. तर त्यासाठी सारख्या प्रमाणामध्ये त्याच कपाने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण इथे जराही तुपाचा वापर केलेला नाही. तर एक कप तेल घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल घालावं इथे. कोणाकोणाला काय होतं की तूप अजिबात आवडत नाही किंवा शंकरपाळी तुपकट होतात, तर त्यामुळे इथे तेल वापरला तरीही चालेल. परंतु जर तुम्हाला तूपच वापरायचं आहे तर सारख्या प्रमाणामध्ये तूप वापरा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे एक तारी किंवा दोन तारी पाक तयार करायचा नाही, तर नॉर्मल आपल्याला हे सर्व मिश्रण फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर विरघळेपर्यंत मिक्स करायचं आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये छान अशी साखर विरघडलेली आहे. आता काय करायचं तर इथे अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. मी इथे तीन ते चार इलायची घेतलं, त्यांना खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतलेलं होतं. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि थंड होण्यासाठी हे मिश्रण साईडला ठेवायचं. तर इथे पाहू शकता मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. मी अगदी सहजपणे बोट इथे घालू शकते. तर आपल्याला थंडच बॅटर हवं आहे, थंडच मिश्रण हवं आहे. गरम मिश्रणामध्ये मैदा घातला तर शंकरपाळी कडक होतात. आता थोडासा इथे चिमूटभर मीठ घालायचं आणि इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. मी तुम्हाला कपाचंच मेजरमेंटनी सांगते, जमेल तेवढं इथे मैदा घालायचं आहे. तर सुरुवातीला मी एक कप स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घातला. आता तुम्ही इथे म्हणाल की भांड्याचा पसारा कसं होणार नाही, तर इथे मी ज्या भांड्यामध्ये साखर विरघळायला घेतलेली होती त्याच भांड्यामध्ये कणिक मळून घेते, म्हणजे एक भांडं कमी लागणार आहे. तर टोटली मी इथे तीन कप मैद्याचा वापर केलेला आहे. लागेल तर आणखी अर्धा कप मैदा आपण वापरू. तर इथे अर्धा किलो मैदा संपलेला आहे, अर्धा किलोच्या थोडा वरती इथे मैदा लागणार आहे, तर एक्स्ट्रा मैदा मी इथे घेतलेला आहे. इथे आपल्याला अजिबात कोणतंही प्रमाण लक्षात ठेवण्याची आवश्यकता पडत नाही. एक वाटी किंवा किंवा डब्बा सेट करून घ्यायचं आणि एक वाटी साखर, एक वाटी तेल किंवा तूप आणि एक वाटी पाणी घालायचं. सर्व मिश्रणामध्ये जमेल तेवढं मैदा घालून पीठ मिक्स करून घ्यायचं. अजिबात प्रमाण लक्षात ठेवण्याची आवश्यकता इथे पडणार नाही.
तर मला जवळपास अडीचशे एम एल मी ते कपाचा वापर केलेलं होतं, तर अर्धा किलोपेक्षा अर्धा कप जास्त इथे मला मैदा लागलेला होता. आता छान बॅटर तयार झालेला आहे. याला वीस मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं, म्हणजे पीठ छान सेट होईल. तर वीस मिनिटे झालेली आहेत. आता यामधून एक गोळा तोडून घ्यायचा आणि त्याचा अशा पद्धतीने गोल रोल तयार करायचा आहे. आणि शंकरपाळी लाटण्यासाठी इथे लाटून घ्यायचं आहे. छान असं अगोदर पोळी लाटून घ्यायची. या प्रमाणामध्ये जर तुम्ही शंकरपाळी तयार केली तर अजिबात बिघडणार नाही. एक वाटी तेल, एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी घालून जमेल तेवढा तिथे मैदा मिक्स करायचा आहे. मावेल तेवढा मैदा मिक्स करून तयार करायचं आहे मिश्रण किंवा पीठ. तर एकदम परफेक्ट शंकरपाळी तयार होतील. तर अशा पद्धतीने एक पोळी मी लाटून घेतलेली आहे. पोळी लाटून झाल्यानंतर आपण थोडं याला वेगळा टेक्स्चर देणार आहोत, तर त्यासाठी तयार झालेल्या पोळीला रोल करायचा आहे अशा पद्धतीने. इथे घट्टसं रोल तयार करायचं आहे, पोकळी राहू द्यायची नाही. आणि अशा पद्धतीने रोल करायचा आणि एक गुंडाळी मारायची आणि याला सुद्धा लाटून घ्यायची आहे. याची सुद्धा एक पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे अंदर छान लेयर्स तयार होतात आणि शंकरपाळी खुसखुशीत होण्यात मदत होते. इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर अशाच पद्धतीने छान अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची नाही, तर थोडी जाडसर ठेवायची आपल्याला अशा पद्धतीने. आता सर्व पोळी छान लाटून झालेली आहे. तर सुरीच्या मदतीने आपण याला कट करून घेऊया. तुम्हाला वाटलं तर याच्यात सर्वात अगोदर कडा काढून घेऊ शकता, म्हणजे छान असं चौकोनी आकाराचे आपल्याला शंकरपाळे मिळतील. आता छान असं मी कट करून घेते यांना. छोटे मोठे मीडियम कोणत्याही आकारामध्ये तुम्ही शंकरपाळी कट करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता शेवटचे जे दोन टोकं आहे ते मी काढून घेतले. छान चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी मिळतील आपल्याला. तर अशा पद्धतीने सर्व शंकरपाळी मी कट करून घेतली. आता एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे. तुम्हाला वाटलं तर एक एक बॅचेस तळून घेऊ शकता, परंतु मी सर्वात आधी सर्व तयार करून घेत असते शंकरपाळी आणि मग नंतर आरामात असं तळून घेते. वेळ वाचण्यासाठी एक एक बॅच तुम्ही तळून घेतली तरीही चालेल, वेळ वाचत असतो यामुळे. आता गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं. तेल छान असा गरम झालेला आहे. आता यामध्ये शंकरपाळी घालायची आहेत. शंकरपाळी तेलामध्ये घालत असताना तेल एकदम हाय फ्लेमवरती गरम केलेला नसावा. जर जास्त गरम असेल तर शंकरपाळी बाहेरून डार्क कलर येईल आणि आतमधून कच्ची राहू शकतात. आणि तेल जर कमी गरम असेल तर तेलामध्ये विरघळू शकतात किंवा तेल पिऊ शकतात शंकरपाळी, त्यामुळे मीडियम गरमच असावं.
आणि शंकरपाळी तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच मिक्स करू नका, नाहीतर ते तुटू शकतात. एक मिनिटाच्या नंतरच आपण मिक्स करून घेऊया किंवा त्याची साईड चेंज करून घेऊया. शंकरपाळी ही तेलात घातल्यानंतर फ्राय करण्यासाठी अजिबात घाई करू नका. मीडियम आचेवरच छान असं फ्राय करून घ्यायचं. अंदरपर्यंत छान असं फ्राय होतात आणि खुसखुशीत शंकरपाळी मिळतात आपल्याला. तर हळूहळू कलर चेंज व्हायला लागलेला आहे, छान डार्क कलर यायला लागलेला आहे. आणखी थोडासा डार्क कलर येऊ देणार आहे मी यांना. तर पाहू शकता थोडं डार्क कलर आलेला आहे. आता यांना काढून घेऊया, कारण तेलाच्या बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस सुरूच असते. मैद्याचे असल्यामुळे ते शिजत राहतात एक मिनिटापर्यंत, त्यामुळे अगोदरच मी थोडं काढून घेणार आहे. तर छान असा कलर आलेला आहे, पाहू शकता. आता सर्व शंकरपाळी मी काढून घेते. सर्व शंकरपाळी काढून झाल्यानंतर तेल थोडं गरम करून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये दुसरी बॅचसुद्धा याच पद्धतीने फ्राय करून घ्यायची. सुरीच्या पद्धतीने थोडं वेगळं करून घेते, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाहीत ते. आणि याला एक मिनिटानंतरच साईड चेंज करून घ्यायची आहे आणि छान असा गोल्डन कलर आला की यांनासुद्धा काढून घेऊया. तर सर्व बॅच मी अशाच पद्धतीने छान असं फ्राय करून घेणार आहे. खूप छान खुसखुशीत शंकरपाळी तयार होतात. जर या पद्धतीचा वापर करून तुम्ही शंकरपाळी तयार केली अजिबात बिघडणार नाही आणि छान खुसखुशीत तयार होतात. तर सर्व बॅचेस मी फ्राय करून घेतलेले आहे. यांना पाहता क्षणी समजून येईल की किती खुसखुशीत झालेली आहेत. आता आपण शंकरपाळी तोडून बघूयात. तर बोटाने अगदी तुटतात, एकदम सहज पद्धतीने ओठानेही खाऊ शकाल अशा पद्धतीची शंकरपाळी तयार झालेली आहे. ही शंकरपाळी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.